जत तालुक्यातील करजगीमध्ये 4 वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून निर्घृण खून, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. बालिकेवर बलात्कार करून तिचा खून केल्याने सांगली जिल्ह्यात खळबळ. बालिकेच्या घराशेजारी राहणाऱ्या संशयित आरोपीकडून कृत्य. जत तालुक्यातील करजगी गावामध्ये 4 वर्षाच्या बालिकेवर बलात्कार करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पांडुरंग सोमनी कळली पुजारी या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. संशयित आरोपी पांडुरंग कळली पुजारी हा बालिकेच्या घराशेजारी राहण्यास आहे. संबंधित बालिका गुरुवारी सकाळपासून बेपत्ता होती. नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. त्यामुळे बालिका बेपत्ता झाल्याबाबत गावात दवंडी पिटवून बालिकेचा शोध सुरू करण्यात आला. बालिका बेपत्ता झाल्याची माहिती मिळाल्यानंतर जत पोलीस देखील गावात दाखल झाले. यावेळी शोध घेतला असता पांडुरंग कळली पुजारी हा संशयितरित्या फिरत असल्याचे दिसून आले. त्याच्यावर संशय बळावल्याने त्याच्या घराची झाडाझडती घेतली असता घरातील एका पत्र्याच्या पेटीमध्ये मृत अवस्थेत संबंधित बालिका मिळून आली. पोलिसांनी पांडुरंग कळली पुजारी याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने बालिकेवर बलात्कार करून तिचा खून केल्याची कबुली दिली आहे. सदर बालिकेला मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलं आहे. तर मिरज सिव्हिल परिसरात सुद्धा एकच गर्दी झाली होती.
करजगी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आज सकाळी घडलेली आहे. 4 वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास 15-20 मिनिटाच्या आतमध्येच ह्या सगळ्या घटनेचा उलगडा केलेला आहे. तर आता मिरज सिव्हिल येथे PMसाठी बाळाला आणलेला आहे. पोलीस प्रशासन, वैद्यकीय सर्व अधिकारी आणि व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे PM होतं आहे. तर माननीय आमदार इद्रिस भाई पण इथं आहेत आणि सर्व लोक पण आहेत. तर विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते. ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय विभाग असेल, हा व्यवस्थितपणे कारवाई करेल. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत ठामपणे आहोत. उद्या शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी 2 नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जतमध्ये केलेलं आहे.
आपण सर्वजण पाहतो की सांगली जिल्ह्याच्या काळीमा फासणारी एक घटना जत तालुक्यातल्या करजगी इथं घडलेली आहे आणि ज्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे, त्या चिमुकलीला आज या ठिकाणी मिरज रुग्णालयात, सिव्हिल हॉस्पिटलला शवविच्छेदनासाठी आणलेलं आहे. शवविच्छेदन सुरू आहे, इन कॅमेरा सुरू आहे. पोलिसांनी अत्यंत सतर्कतेनं, तातडीनं याचा तपास करून आरोपीचा शोध केलेला आहे आणि आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. निश्चितपणानं लवकरच आरोपीला ते बोलतंही करतीलच. परंतु हे सर्व होत असताना त्या चिमुकलीच्या संदर्भातल्या त्या सर्व जणांच्या भावना माणुसकी म्हणून फार तीव्र आहेत आणि या तीव्र भावनांचा कोणीतरी गैरफायदा घेऊ नये म्हणून माझं सर्वांनाच आव्हान आहे, शांततेचं आव्हान आहे की सर्वांनी संयमानं आणि शांततेनं अशा प्रकाराला सामोरे जावं. उद्या जतमध्ये त्या ठिकाणी बंदचंही नियोजन केलेलं आहे आणि दुपारनंतर मूक मोर्चाचंही, निषेध मोर्चाचंही त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. पण हे सर्व होत असताना समाजातल्या एखाद्या समाजकंटकानं किंवा समाजविघातक जे काही कृत्य केलं गेलं म्हणून आपण त्याचा निषेध 100% करतोय, पण ते निषेध करण्याची आपली पद्धत ही व्यवस्थित असली पाहिजे आणि त्याचा त्रास प्रशासनाला आणि लोकांना होता उपयोगी नाही. निश्चितपणानं या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच मागणी सर्वांची असणार आहे. आणि नजीकच्या काळात मला वाटतं की एक चांगलं व्यवस्थितपणानं कोर्टाचं सुद्धा नियोजन या ठिकाणी शासनानं न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून करावं. की या केसमध्ये फारसं काय लांबवले जाण्याचा काही विषय नसतो. सगळेच एव्हिडन्स समोर आहेत, सगळे पंच, साक्षीदार वगैरे जे काय असतील ते सगळेच समोर असतात. त्यामुळेच विलंब लावत या खटल्याचा निकाल लावणं योग्य होणार नाही. या खटल्याच्या निकालामध्ये या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी हीच सर्वांची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर एक्सपिडिट कोर्ट म्हणून नेमणूक करून काही मर्यादा देऊन त्या कालमर्यादेत याचा निकाल देण्यासाठी म्हणून सुद्धा तरतूद त्या ठिकाणी शासनाने करावी अशी मागणी एक विधान परिषद सदस्य म्हणून निश्चितपणाने मी.